नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की 1 सप्टेंबरपासून गॅस सिलेंडर, पेट्रोल, डिझेल आणि या बँकांना नवीन नियम लागू काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सप्टेंबर महिना हा वर्षाचा एक महत्त्वाचा महिना आहे. विशेषतः आर्थिक नियम आणि गोष्टीच्या दृष्टीने या महिन्यात राज्य आणि केंद्र सरकार नव्या आर्थिक ठरावाच्या घोषणा करतात आणि नागरिकांवर होणारे परिणाम देखील या महिन्यात लागू होतात. यावर्षी बऱ्याच महत्त्वाच्या घोषणा या महिन्यातच करण्यात आल्या आहे. मित्रांनो, LPG gas दरातील कपात करण्यात आली असून सरकारने रोजच्या वापराच्या LPG gas सिलेंडरच्या दरात सुमारे 200 रुपयाची कपात केली आहे. ही कपात 1 सप्टेंबरपासून लागू करण्यात आली असून सामान्य नागरिकांना यांचा फायदा होणार आहे. व्यवसाय करणाऱ्या कंपन्यासुद्धा या दरामध्ये कपात करता येणार आहे. मित्रांनो, सप्टेंबर महिना हा वर्षातील एक महत्त्वाचा महिना असतो. या महिन्यात सरकार विविध आर्थिक नियमाची घोषणा करते, जे नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर प्रत्यक्ष परिणाम करतात. यंदाच्या वर्षातही अशाच काही महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आल्या. LPG गॅसच्या दरातील कपात, तसे क्रेडिट कार्ड अटीमधील बदल, आधार कार्ड अपडेट, 2000 रुपयाच्या नोटाचा बदल आणि इतर काही मोठ्या घोषणा या महिन्यात केल्या गेल्या आहेत. त्यामध्ये SBIची नवीन योजनासुद्धा आहे. भारतीय स्टेट बँकेने we care योजनेची मुदत वाढवून 30 सप्टेंबर ही शेवटची मुदत दिलेली आहे. या योजनेमध्ये गुंतवणूक करणारे ज्येष्ठ नागरिक 30 सप्टेंबर 2023 पर्यंत गुंतवणूक करू शकतात आणि त्यांना गुंतवणुकीवर 7.5% व्याजदर मिळणार आहे. तसेच ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी, जे नागरिक ट्रेडिंग करतात त्यांनी सेबीने आपले वारसाचे 30 सप्टेंबरपर्यंत नोंदणी करण्याची अंतिम मुदत दिलेली आहे. तसे पेट्रोल आणि डिझेलमध्ये थोडीफार दरवाढ नोंदवण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.